नमस्कार. सचिन पिळगावकर हे उत्तम अभिनेते, निर्माते तसेच दिग्दर्शक आहेत. त्यांनी मराठी, हिंदी व भोजपुरी अशा तीनही वेगवेगळ्या भाषांमध्ये काम केलं आहे. त्यांची टीव्हीवरील मै तोता तू मैना ही मालिका प्रचंड गाजली होती. त्यांचा जन्म सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्नमध्ये झाला. त्यांच्या पत्नीचे नाव सुप्रिया पिळगावकर असे आहे व त्या देखील एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. सुप्रिया व सचिन या जोडीला एकुलती एक मुलगी असून ती देखील मराठी कलाविश्वात सक्रिय आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. पण त्या अगोदर Marathi Kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, सचिन सुप्रिया यांच्या मुलीचे नाव श्रिया पिळगावकर असे आहे. श्रिया ही एक दिग्दर्शिका व अभिनेत्री आहे. श्रियाने ड्रेसवाला आणि पेटेंट सिग्नलसारखे लघुपट बनवले आहेत, ज्यांना विविध आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये प्रशंसा मिळाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सचिन पिळगावकर यांची ही गोड फॅमिली कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.